निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र शासनाने अनेक कल्याणकारी योजना जाहीर केल्या. त्याच्यामध्ये मग लाडकी बहीण योजना असेल किंवा मग वीज बिल माफीचा काही निर्णय असेल, अशाच पद्धतीने बेरोजगार युवकांना एक योजना शासनाने सुरू केली. त्याचं नाव मुख्यमंत्री मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना असं त्याचं नाव ठेवलं होतं आणि कौशल्य विकास मंत्रालयाच्या माध्यमातून ही स्कीम बेरोजगार तरुणांसाठी त्याची अंमलबजावणी करण्याचं ठरलेलं होतं. त्या पद्धतीने आपल्या ज्या नाशिकमधल्या ज्या मुख्य अधिकारी आहेत, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास आणि रोजगार उद्योजकता नाशिक तडवी मॅडम या आमच्याकडे त्या अनुषंगाने आल्या. आमच्या जनशिक्षण संस्थेमध्ये जे आपलं एक विद्यापीठ आहे, जनशिक्षण संस्था केंद्राच्या अंतर्गत असणारं मराठा विद्याप्रसारक संचलित, त्या जनशिक्षण संस्थेच्या डायरेक्टर आमच्या ज्योती लांडगे मॅडम या तडवी मॅडमच्या मैत्रीण आहेत. आणि मग लांडगे मॅडम त्यांना तडवी मॅडमला आमच्याकडे घेऊन आल्या सेंट्रल ऑफिसला आणि त्यांनी सांगितलं की अशी एक चांगली योजना बेरोजगार युवकांसाठी आहे, तर याचा लाभ आपण मराठा विद्याप्रसारक संस्थेमधल्या विद्यार्थ्यांसाठी आणि बेरोजगारांसाठी त्या ठिकाणी देऊ शकतो. तर त्या संदर्भामध्ये तुमची मदत आम्हाला हवी आहे. आणि त्यानंतर पुढे चर्चेमध्ये त्यांनी असंही सांगितलं की जे कर्मचारी तुमच्याकडे विना अनुदान तत्वावरती काम करतायत ते सुद्धा याच्यात बसू शकतात, कारण ते परमनंट स्वरूपाची त्यांना नोकरी नाही आणि ही योजना फक्त सहा महिन्याकरता आहे. त्यामुळं या योजनेचा लाभ आपल्याला या विनाअनुदान तत्वावरती काम करणाऱ्या लोकांना देता येऊ शकतो. तर तशी यादी तुम्ही आम्हाला कृपा करून द्या, कारण आम्हाला टार्गेट अचीव्ह करायचं आहे, वेळ फार कमी आहे, तर आम्हाला तो डाटा हवा आहे, तर ती यादी तुम्ही आम्हाला द्या. त्या पद्धतीने आम्ही त्यांना दोनदा विचारलं की याच्यामध्ये आमचे लोक नक्की बसतात का, याचा तुम्ही अभ्यास करा, नसेल तर आम्हाला त्या ठिकाणी अडचण येऊ शकते. तर मॅडमनी सांगितलं की कशी काही अडचण येणार नाही आणि आम्ही त्यांना प्रत्येक आस्थापनेवरती वीस टक्के लोकांना आपण या या योजनेचा लाभ देऊ शकतो असं त्यांनी सांगितलं. आणि हे पण सांगितलं की बारावी झालेल्यांना सहा हजार रुपये, I T I झालेल्यांना आठ हजार रुपये आणि पदव्युत्तर जे असतील त्यांना दहा हजार रुपये इतकं विद्यावेतन आपल्याला देता येईल. त्या पद्धतीने आमच्याकडनं ती यादी घेतल्यानंतर त्यांनी ती ऑफिस त्यांच्या ऑफिसमध्ये नेली आणि त्यांनी त्यांच्या कॉम्प्युटरमधनं तो सगळा डाटा फीड केलेला आहे, हे लक्षात घ्या. आमच्या कोणत्याही कर्मचाऱ्याने स्वतःहून फॉर्म भरलेले नाहीत, तर त्यांनी त्यांच्या ऑफिसमधून हे सगळा डाटा त्यांनी फीड केलेला आहे आणि त्या पद्धतीने तो डाटा फीड झाल्यानंतर आमच्या कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये जवळजवळ दोन हजार अकरा लाभार्थ्यांना या ठिकाणी साडेतीन कोटी रुपये आतापर्यंत आलेले, दोन हप्ते आलेले आहेत. एक ऑगस्टचा हप्ता आला आणि एक सप्टेंबरचा आला.
ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्याचे त्याच्या त्यांच्या याच्याप्रमाणे ते पैसे जमा झाले आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली की हे लाभार्थी याच्यामध्ये नक्की पात्र आहेत किंवा नाही. तर मग अशी उलटसुलट चर्चा सुरू झाल्यानंतर आम्ही असा विचार केला, याच्यामध्ये जर काही अडचण येत असेल तर आपण आता पुढे या स्कीममध्ये सहभागी होऊ नये, कारण ही ही स्कीम सहा महिन्याकरता होती आणि परत त्याच्या रिन्युएशनसाठी पुन्हा ते फॉर्म अपलोड करायचे असतात. तर ते आम्ही त्याच्यामधून नंतर आम्ही त्याची मागणीच केली नाही. तरीसुद्धा आठशे लोकांना परत तिसऱ्या महिन्याचे पैसे आले. म्हणजे हा सगळा गोंधळ ह्या खात्याच्या याच्यामुळे झालेला आहे आणि ही स्कीम आमच्या कर्मचाऱ्यांना लागू होते असं त्यांनी सांगितल्यामुळेच आम्ही फक्त आमची यादी त्यांच्याकडे दिलेली आहे, बाकीचं आम्ही काहीच केलेलं नाही. त्याच्यामध्ये ते योजनेत बसतात किंवा नाही हे शासनाची भूमिका असणार आहे आणि ते जर बसत नसतील तर त्यांनी ते पैसे त्या ठिकाणी पाठवायला नको होते. परंतु तरीसुद्धा आम्ही असं म्हणतो की याच्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या वरती जो काही दबाव असेल आणि टार्गेट पूर्ण करायचं असेल म्हणून हे पैसे कदाचित त्यांनी चुकीच्या माणसांना पाठवले असतील तर आमचे सगळे कर्मचारी याच्यात सहकार्य करायला तयार आहेत आणि ऑलरेडी आम्ही आमच्या सर्व शाखाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे की अशा प्रकारे या योजनेमध्ये आपले कर्मचारी न बसल्यामुळे हा आपल्याला जो काही लाभ झालेला आहे हा लाभ आपल्याला शासनाला परत करायचा आहे आणि त्या दृष्टीने आमच्या कर्मचाऱ्यांनी पैसे परत करायला सुरुवात सुद्धा केलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे एवढ्या आठ दिवसामध्ये सगळे पैसे हे शासनाचे शासनाला परत जातील. हा फक्त योजना न समजल्यामुळे झालेला गोंधळ असं मला वाटतं आणि मराठा विद्याप्रसारक संस्थेचा याच्यामध्ये काडी मात्र काही दोष नाही. संस्था ॲज सच आम्ही काही केलेले नाही किंवा आमच्या विरोधात असा प्रचार केला जातो की हे पैसे काढून आम्ही स्वतः आम्ही घेणार होतो, संस्था घेणार होती, असा जो काही अपप्रचार केला जातो तो कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये तथ्य नाही. आम्ही कुठल्याही कर्मचाऱ्याचे एक रुपया पण घेतलेला नाही आणि हा लाभ शासनाकडून डायरेक्ट लाभार्थ्यांना झालेला आहे, लक्षात घ्या. आणि आता लाभार्थ्या लाभार्थ्यांकडनं शासन त्या ठिकाणी ते पैसे क्लेम करू शकतं, त्या कामी संस्था पूर्ण सहकार्य करायला तयार आहे. त्यामुळे याला जे काही वेगवेगळ्या रंग दिले जाण्याचा प्रयत्न चाललेला आहे ते आमचे राजकीय विरोधक असतील त्यांना आता संस्थेमध्ये आमच्या विरोधात काहीच सापडत नाही आहे. संस्थेची इतकी चांगली प्रगती चाललेली ते बघवत नाही, त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी ते उकरून काढतायत. अशा प्रकारे अनेक लोकांनी याचे लाभ घेतले पण त्याच्याबद्दल मी बोलणार नाही. एकच मुद्दा आहे की जे शासकीय कुठली स्कीम असो त्याच्यामध्ये जेव्हा एखादा जण अर्ज करतो त्यावेळी तो पात्र आहे किंवा नाही हे सगळं तपासण्याची जबाबदारी शंभर टक्के शासनाचीच आहे आणि जर तो बसत नसेल तर त्याला ते लाभ देण्याचं काही कारणच नाही. आणि आम्ही स्वतःहून शासनाकडे आलेलो नाही, शासनाचे अधिकारी आमच्या ऑफिसमध्ये आले, दोनदा तीनदा आले. तुम्ही सीसीटीव्ही फुटेज सुद्धा त्याचं चेक करू शकतात आणि त्यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे की तुमच्या हे पत्राची कॉपी आहे की तुम्ही आम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी आम्हाला ही सगळी मदत करावी. आणि सगळ्यात गंमत म्हणजे आणखीन त्यांचं चार ऑक्टोबरला जे एक पत्र आले त्याच्यामध्ये शेवटचा पॅराग्राफ असा आहे की सदर कार्यक्रम ऑनलाईन स्वरूपात कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृह गंगापूर रोड नाशिक येथे माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आलेला आहे. मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेने सदर योजनेची अतिशय उत्कृष्ट आणि प्रभावी अंमलबजावणी केली आहे. यास्तव कृपया सदर कार्यक्रमास आपण प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहावे. आणि या योजनेचं पहिलं विद्यावेतन प्रधानमंत्री यांच्या हस्ते होणार आहे. त्या अनुषंगाने पाच ऑक्टोबरला दुपारी अडीच वाजता वालावलकर मैदान, घोडबंदर रोड, ठाणे या ठिकाणी तो कार्यक्रम ठेवलेला होता आणि त्याचा ऑनलाईन आमच्या रावसाहेब थोरात सभागृहामध्ये कार्यक्रम ठेवलेला होता आणि त्या कार्यक्रमाला आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं. आम्ही चांगली अंमलबजावणी केली असे त्यांचं सर्टिफिकेट आहे. तर हा सगळा जो काही गोंधळ आहे याच्यामध्ये शासन आमच्यावर जो काही दोष देण्याचा प्रयत्न चाललेला आहे आमच्या विरोधकांचा, तो अत्यंत चुकीचा आहे. हे मला वाटतं गैरसमजातून झालेल्या गोष्टी असाव्यात. मी अधिकाऱ्यांनाही दोष देणार नाही. कदाचित त्यांच्यावरती असलेल्या या टेन्शनमुळे त्यांनी त्यांना लक्षातच आले नाही की याच्यामध्ये कोण नेमकं पात्र असू शकतात, कोण नसू शकतात आणि त्यामुळे हा गोंधळ झालेला आहे. मॅडमची जी काही मुलाखत घेतली ती जर आपण बघितलं त्याच्यातून सरळ लक्षात येतं की आमच्याकडनं घाई झाली, आम्हाला टार्गेट दिलं होतं, आम्ही तपासणी करायला पाहिजे होती, हे सगळं त्यांनी कबूल केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं आता या विषयामध्ये फार काही तथ्य राहिलेलं नाही. एकच गोष्ट आहे की शासनाचे जे पैसे आलेले आहेत ते चुकीच्या लाभार्थ्यांना आलेले आहेत आणि जर ते लाभार्थ्यांनी जर ते पैसे परत केले तर हा वाद त्या ठिकाणी त्याच्यावर पडदा पडू शकतो. व आम्ही आव्हान आम्ही पत्र दिलंय सगळ्या शाखा प्रमुखांना की तुमच्या स्टाफमध्ये ज्यांना ज्यांना या योजनेचा लाभ झालेला आहे त्या सगळ्या लोकांनी ताबडतोब, आणि शासनाने पण आम्हाला पत्र दिलेलं आहे की आता हे पैसे आम्हाला परत करा. या तडवी मॅडमनीच ते पत्र काढले आता की हे पैसे परत करा.
ते पैसे परत करण्याची जी काही प्रक्रिया सुरू आहे.
त्याच्यासाठी त्यांनी bank account number, I F C code वगैरे सगळे डिटेल्स, बँक डिटेल्स दिलेले आहेत आणि आमचे कर्मचारी एवढ्या आठ दहा दिवसात ते सगळे त्या खात्यामध्ये पैसे भरून टाकतील आणि त्यांनी नाहीच भरले तर शेवटी आम्ही त्यांच्या पगारातून कट करून सरकारला पैसे देऊन टाकू. एवढं सहकार्य करायला आम्ही नक्कीच तयार आहोत. त्यामुळे सरकारचं कुठले आर्थिक नुकसान करण्याची आमची अजिबात इच्छा नाही किंवा सरकारचे निधी लुबाडण्याचा पण आमचा काही हेतू नाही. मी मागा सांगितल्याप्रमाणे संस्थेचा तर काही डायरेक्ट संबंधच नाही याच्यामध्ये. पैसे कर्मचाऱ्यांना मिळाले नाही, शासनाने दिलेले आहेत, तरी सुद्धा एक आमची नैतिक जबाबदारी म्हणून जर एखाद्या कर्मचाऱ्याने ते पैसे परत नाही केले तर त्याच्या पगारातून ते आम्ही कापून शासनाला परत करू.